सुटला या मैदानातला पहिला गट सुटला आणि पहिल्या गटामध्ये एकूण 5 गाड्यांच्या लढत चालू आहे. कोण होणार या मैदानातला पहिला गट विजेता? अतिशय सुंदर अशी लढत चालू. शेवटच्या क्षणी बाजी कोण मारतोय? अतिशय सुंदर अशी दोघांच्यात लढत झाली. त्या लढतीचा निकाल गाडी क्रमांक 1 चा निकाल, 1 चा निकाल. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी श्री सेवागिरी प्रसन्न श्री भरत प्रसन्न उदय तात्या जाधव मित्र परिवार पुसेगाव या गाडीचा 1 नंबरला विजेता गाडी मालकाचं त्यावरती बसला प्रतीक ड्रायव्हर खडावकरांचं हार्दिक अभिनंदन. अय गाड्या सोडून मधनं येणार या बाहेरनं, बाहेरनं या चला. घ्या दुसरा लावून घ्या. हा गाड्या सोडून येणार बाहेरनं चालत या. वळा दोन वळा दोन मध्ये एकला मोर्या प्रसन्न स्वर्गीय अण्णा आबा, दोन वरती जारमान प्रसन्न.